हाय, हॅलो, नमस्कार. Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण सुरू करत आहोत पवित्र मार्गशीर्ष महिना विशेष. देवांची उपासना जागवणारा, भक्तीचा जीवन स्पंदन देणारा आणि प्रत्येक गुरुवारी अतूट आशीर्वादाचा वर्षाव करणारा हा पवित्र काळ. ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. या महिन्यातील प्रत्येक दिवस देवभक्ती, समाधान, सकारात्मक ऊर्जा आणि नित्यपुण्य मिळवून देणारा दिवस म्हणजे गुरुवार आणि मार्गशीर्ष महिना. चला तर मग आपण सगळेजण या सुंदर भक्तीच्या प्रवासाला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व म्हणजे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा आवडता महिना आहे. या महिन्यात लक्ष्मी पूजा करून त्या देवीजवळ तिच्या प्रिय म्हणजे विष्णूचा नाम मुखात राहू दे व त्या देवाची सावली सतत माझ्यावर राहू दे हे मागावे. विष्णूंचे रामकृष्ण अवतार आहेत. यापैकी कोणत्याही देवाची पूजा ही विष्णूलाच मिळते. या महिन्यात रामरक्षासोबत विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, भागवत ग्रंथ, भगवद्गीता वाचावी. याने विष्णू भगवान प्रसन्न होऊन मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. या महिन्यात जास्तीत जास्त नामस्मरणाकडे ध्यान द्यावे. नामाने त्या देवाची शक्ती आपल्या घरात वास करते. तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करा, ती पूजा विष्णूलाच मिळते. कारण देव हा एकच असून प्रत्येक देव हे विष्णूची रूपे आहेत. म्हणजे सोने हे एकच आहेत, पण त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने बनविले जातात, पण मूळ सोने प्रत्येकात एकच आहे. म्हणूनच या महिन्यात लक्ष्मीपूजन, चंपाषष्ठी, दत्तजयंती, गीता जयंती हे सण असतात. या महिन्यात खोटे बोलणे, इतरांची निंदा नालस्ती करणे, मनात द्वेष, तिटकारा करणे टाळावे. त्यामुळे आपली जेवढी पूजापाठ आहे ती फळाला येत नाही. जास्तीत जास्त मौन राहण्याचा प्रयत्न करावा, त्याने मानसिक शांती मिळते. तसेच या महिन्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. या मंत्रात इतके सामर्थ्य असते की मनातील वासना, वाईट विचार निघून जातात. त्यामुळे माणसाच्या हातून वाईट कर्म होत नाही. भगवद्गीता वाचताना त्या श्लोकाची एक एक शक्ती माणसाला नवसंजीवनी देते. त्यामुळे त्याच्या मनात नेहमी इतरांविषयी आदर राहून वाईट वृत्ती होत नाही. पण हे सर्व करत असताना आपले मन स्वच्छ ठेवावे. देवाचे नाम घेताना फक्त नामाचा विचार करावा. बाकी आपला वेळ देवाच्या नामस्मरणात आणि स्मरणातच घालवावा. कारण या महिन्याची पूजापाठ मनुष्याला सुखशांती, समाधान देऊन मनातील वासना घालविते. तीच शक्ती माणसाला जगण्याचे धैर्य व बळ देते. कारण या महिन्याची वैशिष्ट्यच तशी आहे. या महिन्यात मन स्वच्छ ठेवलात व नुसते नामस्मरण केले तरी त्याची पुण्याई मोठी आहे. सगळ्या महिन्यातला सर्वश्रेष्ठ महिना आहे. म्हणजे मार्ग म्हणजे जीवनातला वेगळा आकार देऊन मनातली वासना दूर करणे व शीर्ष म्हणजे मन व आत्मा नितळ स्वच्छ झाल्यामुळे ती देवाला अर्पण करणे म्हणजेच मार्गशीर्ष.
म्हणूनच तन, मन, आत्म्याने त्या देवाची एकनिष्ठेने पूजा करा. कोणालाही काया, वाचा, मनाने दुखवू नका. गरिबांना पैसे, वस्त्र, अन्नाची मदत करा. माणसात देव पाहणे हीच खरी विष्णू पूजा आहे. कारण प्रत्येक आत्म्यात तोच विष्णू वास करतो. त्या विष्णूमुळे आपले शरीर हे जिवंत आहे हे विसरू नका. म्हणून पूजा पाठाबरोबरच माणुसकीचाही धर्म पाळा, म्हणजे नक्कीच ती पूजा विष्णूला मिळेल. कारण माणसातच खरा ईश्वर आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जर तुम्हाला भक्ती, सकारात्मक ऊर्जा आणि आध्यात्मिक माहिती आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा प्रत्येक प्रतिसाद, प्रत्येक कमेंट मला पुढचे सुंदर भक्तिपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देते. भेटूया पुन्हा भक्तिमय व्हिडिओमध्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.